महिने 12, मराठी महिने 12. आपले मराठी महिने इतके सुंदर आणि छान ऋषींच्या नावाने किंवा गजबजलेले असतात. आपली भारतीय संस्कृती त्याच्यात ठसठसून दिसते. आज मार्गशीर्ष महिन्याचं आपण काय महत्त्व असतं किंवा त्याच्यात काय काय येतं, कुठले कुठले सणवार येतात ते बघूया. मार्गशीर्ष महिना येतो तेव्हा आकाशात एक वेगळं शांत तेज उगवते. आकाशात एक वेगळं शांत तेज उगवते, जणू काही देवतांचे अवतरण घडते आणि पृथ्वीवर पवित्रतेचे नाजूक धागे पसरतात. हिंदू पंचांगातील हा महिना इतका श्रेष्ठ का मानला गेला, याचे उत्तर श्रीमद भगवद्गीतेत सापडते. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, मासानां मार्गशीर्षोऽहं, म्हणजेच महिन्यांमध्ये मी मार्गशीर्ष आहे. ज्या क्षणी परमात्मा स्वतः हा महिना आपला रूप मानतो, त्या क्षणी त्याचे महात्म्य शब्दांच्या पलीकडे जाते. मार्गशीर्ष म्हणजे भक्तीचा संकल्प, साधनेचा संत प्रवास, अंतर्मनातील शांततेचा सुवर्ण प्रहर. या महिन्याचे पवित्रत्व केवळ कालगणनेतील स्थानामुळे नाही, तर या महिन्यातील निसर्ग, शेती, लोकजीवन आणि अध्यात्म या सर्वांचा सुवास एकत्र घेऊन एक अद्भुत उत्सव बनतो. शेतातील धान्याचे पीक घरच्या कुंडीत येण्याची वेळ शेतकरी आपल्या घामाने सोने हातात घेऊन देवाच्या चरणी नमस्कार करतो. घराघरात नवीन धान्य आणताना स्त्रियांच्या ओठावर देवी लक्ष्मीचे नामस्मरण असते. कारण हा महिना केवळ अन्नाचा नव्हे, तर अन्नदात्याच्या कृतज्ञतेचा आहे. म्हणूनच पुराणामध्ये मार्गशीर्षे धान्य संपन्न आणि समृद्धी देणारा महिना म्हणून ओळखला जातो. परंतु या समृद्धीच्या सावलीत एक खोल आध्यात्मिक रहस्य दडलेले आहे. मार्गशीर्ष हा शांत अंतर्मुखतेचा काळ आहे. धान्य पिकल्याप्रमाणे मनातील विचारांचेही पारंपरिक या महिन्यात सहज घडतो. मन स्थिर करण्यासाठी, साधनेसाठी, नामस्मरणासाठी हा सर्वाधिक उपयोगी काळ मानला गेला. म्हणूनच अनेक साधक ह्या महिन्यात ओम नमो भगवते वासुदेवाय या महामंत्राचा जप करतात. जणू काही हा मंत्र कृष्णाच्या हृदयाला स्पर्शून साधकाचे मन त्याच्या चरणाशी जोडून टाकतो. गीतेचे पारायण केले की गीतेतील शब्द ओठावर येत नाहीत, ते जणू मनाच्या मातीमध्ये रुजतात आणि आत्म्याचे धान्य उगवतात. या महिन्यात केलेले दान, उपवास, जप याचे फळ अधिक मिळते असे आपला <clears throat> संस्कारी धर्म सांगतो. परंतु हे अधिक फळ मिळते याचे कारण केवळ आस्था नाही, तर या काळातील निसर्गाची आणि मनाची समस्वरता. शरीर सात्विक आहाराकडे झुकते, मन व्यर्थ विचारांपासून दूर होते आणि देवाच्या नामजपाशी एकरूप होते. तिळांचा वापर आणि दान या विशेष महत्त्व. तिळाचे दाणे जसे लहानसे तितके त्याचे पुण्य मोठे. लहान कणात मोठे फळ दडलेले असते, हे धर्मशास्त्राचे प्रिय तत्व. गोपूजेचे आणि अन्नदानाचे महत्त्व मार्गशीर्षात अधिक सांगितले जाते, कारण गाईला अन्नदान म्हणजे मातृस्वरूपाला कृतज्ञता व्यक्त करणे. गाईच्या डोळ्यात कोमल वात्सल्य असते. तिच्या पायाशी ओवाळताना भक्ताला जणू सृष्टीमातेचा आशीर्वाद मिळतो. म्हणूनच मार्गशीर्षाची सकाळ अनेक ठिकाणी गोपूजा, तुळशीपूजा आणि साधकाच्या सामूहिक प्रार्थनेने उजाडते. तुलसीला प्रदक्षिणा घालणे म्हणजे भक्तीचा एक छोटासा वर्तुळ, जे परमेश्वराशी अखंड जोडते. काही भागात मार्गशीर्षातील गुरुवार अत्यंत शुभ मानले गेले. देवी लक्ष्मीचा महिमा या दिवसात सहज कृपावंत होतो असे मानले जाते. त्यामुळे नवीन वस्तू घेणे, सुवर्ण खरेदी करणे, घरातल्या स्वच्छतेसाठी आणि सौख्यासाठी आवश्यक वस्तू आणणे हे सर्व शुभ मानले जाते. परंतु या शुभत्वाचा गाभा बाह्य वस्तूंमध्ये नाही, मानवी मनाच्या उत्साहात आहे. वर्षभरातील चढउतारानंतर मनाला मिळणारी ही एक नवी उर्मी, नवा आरंभ. हा महिना केवळ वस्तूंच्या समृद्धीचा नव्हे, तर भावनांच्या समृद्धीचा आहे. मार्गशीर्ष हा गीता जयंतीचीही निशाणी. भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला युद्धभूमीत सांगितलेले ते अमृततुल्य उपदेश याच काळात जगाच्या कानात पुन्हा गुंजारतो. गीतेचा संदेश युद्ध न जिंकण्यासाठी नाही, तर मन जिंकण्यासाठी आहे. मार्गशीर्षात गीता वाचताना प्रत्येक ओवी, प्रत्येक श्लोक जणू नव्याने जन्म घेतो. कर्मण्येवाधिकारस्ते, कर्मफल, फलाची चिंता करू नको, या एका वाक्यात जीवनाचे शास्त्र सामावले आहे. म्हणूनच मार्गशीर्षाच्या शांत सकाळी गीतेचा वाचन किंवा पठण हे फक्त आध्यात्मिक नाही, ते मनाच्या शिस्तीचे शिक्षण आहे. भगवंताने भगवत गीता सांगितली का पार्थाला, तीच गीता ज्ञानेश्वराने प्रकट केली जगताला.
हा काळ साधनेसाठी सर्वाधिक योग्य, कारण मनाला या महिन्यात एक विशेष शांत लय मिळते. खूप प्रयत्न न करताही ध्यान सहज गडद होते. नामस्मरण ओठाशी राहते. अंगावर एक अद्भुत प्रसन्न शीतलता दाटते. देवांच्या स्मरणाशिवाय व इतर काही क्षणभर राहायला नको असे वाटते. जणू मार्गशीर्ष आपल्याला म्हणतो, थांब, धावत्या जीवनात एक क्षण श्वास घे, जग बघ, शांतपणे देवाला पाहुणा बनव आपल्या मनात. या महिन्यातील शुभ गोष्टी करताना मनात एक पवित्रता येते. गीता पठण, श्रीकृष्ण लक्ष्मी पूजा, गाईला अन्नदान, तुळशीला प्रदक्षिणा, तिळांचे सेवन, दान, सात्विक आहार या छोट्या कृती जीवनात मोठे परिवर्तन घडवून आणतात. कारण महिन्याची पवित्रता काही वेगळी नाही, ती तर मनातील बदलात आहे. भक्ती म्हणजे आपण देवाला नमस्कार करत नाही, आपण आपल्यातील क्रोध, द्वेष, अस्थिरता या नमस्कार करून त्यांना शांत करतो. मार्गशीर्ष म्हणजे सांस्कृतिक परंपरेचा महोत्सव, धार्मिक आस्था, निसर्गाचा सुगंध, साधनेची शुद्धी आणि भक्तीची उन्मेषक लय. जो मनुष्य या महिन्यात एक छोटासा जप सुरू करतो, एक छोटी पूजा करतो, एक छोटा उपवास पाळतो, एक मूठ अन्नधान्य करतो, तो केवळ देवाला नव्हे, स्वतःच्या आत्म्याला जागं करतो. आणि म्हणूनच शेवटी एकच मंत्र या महिन्याचे सार सांगतो, ओम नमो भगवते वासुदेवाय. हा जप म्हणजे कृष्णाचे नाव नव्हे, तो म्हणजे अंतर्मनातील प्रकाशाचे आव्हान. मार्गशीर्ष महिना आपल्याला स्मरण करून देतो की समृद्धी ही बाहेरून मिळत नाही, ती आतून उगवते. मन शांत झाले की घरही शांत होते, कुटुंब फुलते, जीवन भगवान श्रीकृष्णाच्या प्रेमाने उजळते. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. मार्गशीर्ष महिना. आपण आता मराठी महिन्यांचे 12 महिने, त्या प्रत्येक महिन्याचं महत्त्व काय आहे, त्याच्या सण कोणते येतात ते आपण बघणार आहोत. आपल्याला संत महंत नेहमी आपल्या विचारांची देवाणघेवाण करण्यासाठी कीर्तन, प्रवचन, भजन, पूजन किंवा काय जे आपल्याला ज्ञान देत असतात ते खूप महत्त्वाचं असते. ते घ्यायला मागे कधीही पडू नये माणसाने. मनापासून धन्यवाद दादासाहेब, मनापासून धन्यवाद भाऊ. नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. Pramila Chhand, प्रमिला ब्राह्मणकर दोन चॅनल आहेत. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कुठला व्हिडिओ आवडला ते बघा, कुठे कुठे गेले व्हिडिओ ते मला बघू दे. माझे चॅनल तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. आपल्या मित्रमैत्रिणींनाही सांगा. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर.